नमस्कार मंडळी, कलर्स मराठी वाहिनीवरील सुंदरा मनामध्ये भरली या मालिकेतून घराघरात जाऊन पोहोचलेला अभिनेता म्हणजे समीर परांजपे. नऊ वर्षांनंतर तो आता स्टार प्रवाह वाहिनीवरील थोडं तुझं आणि थोडं माझं या नव्या कोऱ्या मालिकेत झळकत आहे. या मालिकेत त्याने मुख्य नायकाची भूमिका साकारली आहे. त्याच्या व्यक्तिरेखेचे नाव तेजस प्रभू उर्फ तेजा असं आहे. तेजसने म्हणजे समीरने या अगोदर खूप मालिका, नाटक, चित्रपटात देखील काम केले आहे. गोठ तसेच सुंदरा मनामध्ये भरली इत्यादी मालिकेमध्ये त्याने मुख्य व्यक्तिरेखा साकारली आहे. तर मंडळी, तुम्हाला समीर परांजपे यांची खऱ्या आयुष्यातील पत्नी कोण आहे माहीत आहे का? तर जाणून घेऊ संपूर्ण माहिती. त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. अभिनेता समीर परांजपे यांच्या पत्नीचे नाव अनुजा परांजपे असं आहे. दोन हजार सोळामध्ये समीरने अनुजाशी लग्न केले. लग्नापूर्वी हे दोघं एकमेकांचे चांगले मित्र होते. अनुजा सॉफ्टवेअर इंजिनियर आहे. अनुजा पुण्यात एका खाजगी कंपनीत नोकरी करत आहे. अभिनेता समीर परांजपे काही महिन्यांपूर्वीच बाबा झाले आहेत. त्यांना एक गोंडस मुलगी देखील आहे. अनुजा देखील समीरप्रमाणेच सोशल मीडियावर प्रचंड सक्रिय असते. अनुजा बरेचदा आपले फोटो इंस्टाग्रामवर शेअर करत असते. समीर परांजपे हा छोट्या पडद्यावरील लोकप्रिय कलाकार आहे. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला समीर आणि अनुजाची जोडी नक्की कमेंट करून सांगा आणि अशीच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या सफर ताऱ्यांची या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.